Namaskāra mitrānnō, आज मी आलो आहोत राजुरी रेल्वे स्टेशनवर. हे नवीन पटरी बसलेली आहे, तर तिकडे पॅकिंग मशीन पण गेलेले आहे आणि स्टेशनचं कलरिंगचं बी काम चालू आहे, आपण ते पण पाहणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकता अशा पद्धतीने कलरिंगचं बी काम चालू आहे आणि असे जे पायरीचं बी आहे आपण पाहू शकता. आणि ह्या साईडला जे आहे हे सगळं मुरुम बिरुम भरलं आहे प्लॅटफॉर्मवर, आपण पाहू शकता. पूर्ण प्लॅटफॉर्म बी रेडी करण्यात आला आहे आणि ही आपली पटरी तर रेडी आहेच पूर्ण. आजूबाजूचा सर्व परिसर भराव टाकण्यात आलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे सर्व काम राजुरी स्टेशनचं काम झालेलं आहे आत्तापासून आणि हे प्लॅट टाकलं आहे हे पण आपण पाहिलं आहात. हे आपला प्लॅटफॉर्म सर्व रेडी आहे. 26 जानेवारीला जे हाय स्पीड ट्राय होणार आहे त्याचा बी आपण लवकर व्हिडिओ बनवणार आहोत. त्याच्या आधी आपले सर्व हे स्टेशनची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.